नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी प्राप्तीविषयी मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे, कारण मी लगातार आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सांगत असते आणि खूप जणांचे मला फीडबॅक येतात की तुमचे उपाय करून आम्हाला खरंच शंभर टक्के रिझल्ट येतो. तर सर्वात आधी आपल्याला आपल्या जीवनामध्ये सगळ्यात मेन असते की पैसा, लक्ष्मी प्राप्ती म्हणतात ना, रोटी, कपडा आणि मकान ह्या तीन गोष्टी आपल्या जीवनात मानवाला जगण्यासाठी पाहिजे. पण याच्यासोबत आपल्याला आपले कर्मकांड सुद्धा चांगले पाहिजे असतात. म्हणतात ना, तुम्ही धर्म करत आहे म्हणजे धर्मानुसार तुम्ही जीवन जगत आहे, पण तुम्ही कर्मच करत नाही आहे तर ईश्वर तुम्हाला कसा पावन होणार? म्हणून कर्मकांडावरही आपल्याला फोकस करायचा असतो. जेव्हा तुम्ही कर्म चांगले करायला लागता, जर तुम्ही धर्म जरी नाही केला तरी ईश्वर पावन होतो. हा माझा अनुभव आहे. आता जसं मी तुम्हाला नेहमी सांगते, मी ज्योतिष आहे, मी वास्तुतज्ञ आहे आणि मी मदरसुद्धा आहे, वाईफ आहे, सगळ्याच प्रकारचे आपण रोल करत असतो, लेडीज आणि जेंट्स पण. मग आपण आपले खरंच म्हण जे आपले कर्तव्य आहे आपल्याला ते पार पाडावं लागतं की नाही. मग दिवसभर म्हणतात ना, धर्म तर नाही घेऊ शकत पण कर्म घेऊ शकतो. आणि मग असंही नाही आहे की मी चोवीस तास ईश्वरासमोर बसलेली असते, दिवसभर करत राहते. मी कर्मकांडांना सगळ्यात जास्त मानते. मला वाटते नऊ ग्रह आहे पण तुमचे कर्मच चांगले नाही तर ईश्वरी तुमचं काहीच करू नाही शकत. मग याच प्रकारे दरिद्रता आपण म्हणतो ना, सर्वनाश झालेला आहे घरामध्ये, काहीच चांगलं होत नाही, पिढी न पिढी तीच दरिद्रता आहे. या अशा घरांमध्ये या घरांमध्ये लक्ष्मी प्राप्ती कधीच होत नाही. आज मी लक्ष्मी प्राप्तीविषयी आपल्या सर्वांना एक उपाय सांगणार आहे. आणि मी जेव्हाही उपाय सांगते, मी लेडीज जेंट्स दोघांसाठी पण सांगत असते. तुम्ही फक्त तुमच्या मनाच्या हिलिंग पॉवरनी जेव्हा चांगलं म्हणजे अध्यात्म हे उपाय करता, कर्मकांड चांगले करता, तर शंभर टक्के रिझल्ट येणार म्हणजे येणार. आपल्या सगळ्यांना दुर्गा सप्तशती पाठ माहीत असेल. दुर्गा सप्तशती पाठ असा आहे की याच्यामध्ये तुम्हाला नऊ देव्यांची नऊ शक्ती आहे. आणि हा पाठ जरी म्हटला, तुम्ही दुर्गा सप्तशती जरी म्हटलं तरी असं समजा की तुम्हा तुमचे शंभर टक्के कामं होणार आणि तुम्हाला एक शक्ती पॉवर मिळणार. या दुर्गा सप्तशती पाठामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र लक्षात घ्या. या आता इझिली मार्केटला जिथं स्तोत्र मिळतात दुकानांमध्ये, तर तिथे म्हणायचं सिद्ध कुंजिका स्तोत्र, नाही तर गुगलवर सर्च करायचं. हे स्तोत्र कोणत्याही मंगळवारी या शुक्रवारी घरी वाचन सुरू करा, पण रोज वाचायचं आहे. एक तर सकाळचा टायमिंग ठेवा, एक तर संध्याकाळचा. समोर लक्ष्मी समोर या तुमची कुलस्वामिनी असेल, जी पण देवी असेल तुमच्या देवघरांमध्ये, कारण देवी माता आपल्या घराचं संरक्षण करणारी असते आणि तिच्यामध्ये शक्तिपीठ असतो. मग तुम्ही जेव्हा तुपाचा दिवा लावता तर तुम्हाला शांततेत तिथं बसायचं आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पाठ करायचं आहे. असं तुम्ही लगातार करत राहा. आता तुम्ही म्हणणार मी किती महिने करू, काय करू, नेहमी करा जसा वेळ मिळतो. आता नाही वेळ मिळत, मंगळवार आणि शुक्रवारी करा.
तुम्ही जसं करणार तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येणार. सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणजे सिद्धी प्राप्त होणे आणि सगळ्यात मेन म्हणजे त्या स्तोत्रामध्ये खूप शक्ती आहे. पैशांची कामं होतील, तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल आणि सगळ्यात मेन म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये पॉझिटिव्हिटीची व्हायब्रेशन येणार आहे. ती जर आली तरच तुम्ही कोणतंही काम करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र मी परत नाव सांगितलेलं आहे, तुम्ही गुगलला बघा या तुम्ही दुर्गा सप्तशतीमध्ये बघा आणि करून बघा, शंभर टक्के रिझल्ट येतील.